हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Control, control. तर तुम्हाला हे सांगायचं होतं, तुम्हाला हे सांगायचं होतं की वीरचे बाबा म्हणजे बाबा निघालेले 2:30 2:45 वाजता मुंबईला एअरपोर्टला. तर पहिले जाणार होते स्नेहलकडे आणि तिथे जेवण वगैरे करून ते नंतर स्नेहल आणि ते सर्वजण एअरपोर्टला जाणार आहेत. तर ते इथून गेले आणि मग आणि माझं आहे ना नंतर शूट करायला कोणी नव्हतं. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर लास्टला ते गाडीतून निघताना तिथे काही शूट केलं नाही, कारण मी मम्मीकडे कॅमेरा दिला होता आणि माझ्या मोबाईलमधली स्पेस संपली होती की तिच्याकडनं बटन दाबलं गेलं माहीत नाही, तर तिथला व्हिडिओ शूट झाला नाही. आणि नंतर मग मी तिथे काही मी व्हिडिओ नंतर टाकलेला नाही आहे पुढचं, तर ते जाऊ द्या. काय झालं, ते गेले आणि वरती आल्यानंतर वीर खूप रडत होता. वीर रडत होता तर त्याला मी शांत केलं आणि माझ्या मावशीने आणि मम्मीने पण त्याला शांत केलं. ते झालं. त्याच्यानंतर ना मी इथे आतमध्ये बेडवर येऊन झोपले. झोपल्यानंतर ना आता वाजलेत 5 आणि झोपल्यानंतर ना मला मला बोलताच येत नाही, खरं सांगते. ते गेले 3:30 वाजता. मी तर झोपले, पण मला काही झोप लागली नाही. मी फक्त अशी पडून होते आणि मम्मी मावशी आहेत, काका गेलेत ना यांच्यासोबत, तर मम्मी मावशी आहे तिथे, तर त्यांनी परीला आणि वीरला सांभाळलं. आणि काय झालं मग, परीला आणि वीरला हे नादी लावत होते, मावशी मम्मी नादी लावत होते. तर गवळण कोणती तरी वीर मावशीला शिकवत होता, तर ते मावशीची पाठ नव्हती. तर मग माझ्याकडे वीर आला आणि वीर मला काय म्हणतो की आई मला आजीची गवळण पाठ नाही आहे, मला हे तू मी सांगतो तू लिहून दे. तर मी त्या मूडमध्ये नव्हते. मी बोलले वीर आजीला लिहिता येतं, तू सांग आजी लिहून काढेल, मला झोपू दे. तर मी ते झोपले होते. आणि आधी आधी हे सांगते तुम्हाला, मी झोपले होते तर मी वीरला नाही बोलले. वीर परत आला, मी वीरला बोलले प्लीज वीर मी तुला नंतर लिहून देते. तर तो दुसऱ्या बेडरूममध्ये गेला आणि तिथे रडत बसला.
रडत होता तो आणि माझी मावशी आणि मम्मी ह्या हॉलमध्ये होता परीबरोबर खेळत. त्याचा फुंदाईचा आवाज मावशीला आणि त्यांना हॉलमध्ये गेला म्हणून ते तिकडे गेलं. तर म्हणे तुला काय झालं रडायला? तो सांगत नव्हता. तर मम्मी पण रडायला लागली आणि मावशी पण रडायला लागल्या त्याच्याकडे बघून, तो सांगत नव्हता. त्या रडायला लागल्या तर म्हणून त्याला विचारत होते काय झालं काय झालं. तर तो बोलतो की आईला ना मी गवळण लिहायला सांगितली, आईने मला लिहून नाही दिली. माझे बाबा जर असते ना, माझ्या बाबांनी लगेच लिहून दिली असती. काय म्हटला तो, माझे बाबा जर इथे असते ना तर माझ्या बाबांनी लगेच लिहून दिली असती. कारण ना वीर काही पण मोबाईलमध्ये बघायचं, असं एरोप्लेन बनवायचं बघायचा किंवा वेगवेगळ्या काही गोष्टी बघायचं आणि त्याच्या बाबाकडे ना पेजेस आणून द्यायचं, बाबा मला हे बनवून द्या. तर त्याचे बाबा लगेच उठायचे आणि त्याला त्या गोष्टी बनवून द्यायच्या. ते जेव्हा मला त्यांनी सांगितलं ना, मला एवढं रडायला आलं ना, मी उठून आता त्या बेडरूममध्ये गेले ना, तेव्हा मला मम्मी सांगत होती. तर मग मला असं वाटलं की हे तुमच्यासोबत शेअर करावं. दुसरी गोष्ट, मी इथे झोपलेले होते, मला अजिबात झोप आली नाही, अजिबात नाही. म्हणजे मी फक्त पडून होते. आता 1.5 तास झाला आहे, 1.5-2 तास झाले त्यांना जाऊन, मी फक्त पडून होते. कारण का तुम्हाला दाखवते. हा बेड पण मी आवरलेला नाही आहे, तसाच पडलेला आहे. याच्यावर मी बेडशीट पण नाही टाकलेलं. ह्या बेडवर ना ते 24 तास इथे पडलेले असायचे मोबाईल घेऊन, आणि माझं काम आवरलं का मी इथे येऊन बसायची ना. मला नुसतं ना बेडवर असं खाली खाली वाटत होतं. असं आठवतं ना की हां 4 महिने ते इथे असायचे कंटिन्यू 4 महिने बेडवर. इकडनं तिकडनं आले का मी कामावरून का त्यांच्याजवळ यायची, त्यांची मस्करी करायची, त्यांच्या हातातला मोबाईल ओढायचा, अहो काय सारखे मोबाईल बघता वगैरे असं तसं. आणि ना मला एकदम आता असं वाटलं ना 5 वाजले तर चहा वगैरे ठेवायचा, म्हणजे हे तुमच्यासोबत मी शेअर करते. चहा ठेवायचा तर म्हटलं अरे उठवून काय करायचं आपल्याला, कुणाला चहा ठेवायचं.
काय स्वयंपाक करायचं, कुणासाठी करायचं? नाहीतर हे इथे असले ना, हे चला 5 वाजले चहा ठेवायचं आहे, चला आता काहीतरी यांना छान मस्त भाजी बनवून द्यायची, काहीतरी छान मस्त खायला करून द्यायचं, कारण का आता सुट्टी 4 महिनेच असते म्हणून आज काय बनवायचं हे एक असायचं ना की हां उठून आपण पटकन ना एक असतं की हां याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर काय करायचं, असं ठरलेलं असतं ना. आता असं वाटतं अरे उठून काय करायचं, कुणासाठी करायचंय, आळस येतो. आणि संध्याकाळची वेळ झाली का चला हो बाहेर जाऊ, किंवा ते स्वतःहूनच मला म्हणायचे अगं चल खूप बोर होते घरामध्ये, चल थोडंसं फिरून येऊ, बाहेर जाऊन येऊ, बाहेर काहीतरी खाऊन येऊ किंवा हे हे घेऊन येऊ. असं एकही दिवस आम्ही संध्याकाळी घरात नाही थांबायचो. संध्याकाळी 4 नंतर आम्ही बाहेरच असायचो. आता वाजलेत 5, मी उठले, खिडकी ओपन केली, खिडकीतून बाहेर डोकून बघितलं, असं उदास उदास, एकदम उदास, काय करावं कळत नाही. यांची गाडी गेली, मला रडणंच कंट्रोल नाही झालं, मी रडायला लागले. खाली ना भेडीवाल्या काकांच्या इथे ना कस्टमर आलेले होते, ते माझ्याकडे बघत होते. त्यांना बघून असं वाटलं की ही एवढी का रडतीये. मी वरती निघाली ना पटकन, तर माझ्या मम्मीला त्यांना विचारलं की दादा कुठे असतात जॉबला म्हणून. मम्मी बोलली अमेरिकेला, नाही मावशी बोलल्या अमेरिकेला असतात. ते मम्मीला त्यांना म्हणतात साहजिक आहे म्हणे तिचं रडणं, खूप लांब आहेत ते. चला जाऊ द्या. थोडंसं वाईट वाटलं असतं मला की त्यांच्यासोबत म्हणजे नाही का मी गेले नाही सोडवायला वगैरे, पण नंतर काका पण गेले, म्हटलं चला गेले ते. आणि तिथून स्नेहला आणि नितीन दादा ते पण जाणार होते, तर म्हटलं चला आपलेच आहे, आपले घरातलेच आहे, त्यांच्यासोबत तर मग काही नाही, मी नाही गेले तर ते तरी आहे सोबत, म्हणून थोडीशी रिलॅक्स झाले. म्हटलं तिथपर्यंत तरी कोणीतरी आहे सोबत. आता काही नाही, फक्त एवढंच की प्रवास छान झाला पाहिजे, सुखरूप पोहोचले पाहिजे त्यांनाही तिकडे. नंतर मी असा विचार पण करते, अरे माझ्याजवळ तर माझे 2 मुलं आहेत, माझे मम्मी पप्पा आहे, माझे सासू सासरे आहेत, माझे भाऊ वगैरे सगळे आहेत. माझ्या मिस्टरांजवळ कोणीच नाही आहे आणि त्यांना ना एवढे त्यांचे काळजाचे तुकडे सोडून जायचं असतं तिकडे.
ते तिकडे जाणार, एकटेच राहणार, ते कसे राहत असतील असा पण विचार येतो. नंतर वाटतं आपलं खूप चांगलं आहे, आपण असं एवढं उदास राहण्यापेक्षा त्यांचा विचार करायला पाहिजे. खरंच ते एकटेच राहतात तिकडे, 7-7, 8-8 महिने एकटे राहतात. का तर फक्त आमच्यासाठी. आम्ही सुखात राहिलं पाहिजे, आम्ही सुखात दिसलं पाहिजे, बस एवढंच. नाही मला परीसाठी हे करायचे, नाही मला वीसाठी हे करायचे. मी पण कोणत्या गोष्टीला नाही अडवलं की हां तुम्ही जाताय ना तर जा. सॉरी बरं का, मला रडणं अजिबात कंट्रोल होत नव्हतं. माझा मोबाईल पण स्विच ऑफ झाला होता. आता मी फक्त 5 मिनिट मोबाईल चार्जिंगला लावला, चार्जिंग केली आणि वीरचं ते मी ऐकल्यानंतर ना मला अक्षरशः खूप रडायला आलं. म्हणजे छोट्या मुलांना पण किती कळतं की माझे बाबा असते तर माझ्या बाबांनी लगेच करून दिलं असतं, आईने नाही दिलं. आणि खरं सांगते, मी त्या मनस्थितीत नव्हतेच. मलाही असं वाटत होतं की मी शांत एका कोपऱ्यात पडावं शांत. तर काही नाही, हेच बोलायचं होतं तुमच्यासोबत. 1-2 दिवस वाईट वाटतं, नंतर हळूहळू सवय होऊन जाते. त्यांना पण होते, आम्हाला पण होते. थोडंफार ॲडजस्ट करायलाच लागतं असं मलाही वाटतं. आणि माझी मम्मी आणि माझ्या सासू खूप समजदार आहेत. चला मग काही नाही, बाय.
Dans les coffres. Les accessoires et les bagages de petit format.
कम ही लोग लगते हैं ना।
तो कोई प्लेन आएगा कहीं और से तो पता नहीं।
ट्रेनिंग झाला
हाँ, कल।